चालक दिनाचे औचित्य साधून वाहतूक संघटना संयुक्त महासंघाने सोलापुरातील बेरिया सभागृहात चौथे राज्यस्तरीय चालक रत्न पुरस्कार वितरण समारंभाचे आयोजन केले. या कार्यक्रमात सोलापूरसह राज्यातील 28 जिल्ह्यांमधील 60 चालकांचा प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. यामध्ये 2 कर्तबगार महिला रिक्षा चालकांचा समावेश आहे. तसेच मौलाली चौक आणि शहीद अशफाकुल्ला खान रिक्षा स्टॉपला शिस्तबद्ध रिक्षा स्टॉपचा पुरस्कार देण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान वाहतूक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद यांनी भूषविले, तर महासंघाचे महासचिव प्रदीप शिंगे यांनी प्रास्ताविकातून उपस्थितांचे स्वागत केले. अध्यक्षीय भाषणात रियाज सय्यद यांनी चालकांसमोरील समस्यांवर प्रकाश टाकला. ई चलन आणि इतर मागण्यांसंदर्भात महासंघ शासन दरबारी आगामी काळात पाठपुरावा करून प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. याशिवाय पुढील 2 महिन्यात वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या मालकीचे माझी रिक्षा ॲप लॉन्च होणार असल्याची घोषणा त्यांनी केली. या ॲपमुळे प्रवाशांना एका टचवर रिक्षा उपलब्ध होईल आणि प्रत्येक रिक्षा चालकाला दररोज किमान 1000 रुपयांचा व्यवसाय मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तर प्रमुख पाहुणे चेतन नरोटे म्हणाले, रियाज सय्यद यांच्या नेतृत्वाखाली ही संघटना केवळ रिक्षा चालकांच्या आर्थिक आणि सामाजिक सुरक्षेसाठी काम करत नाही, तर त्यांच्या कुटुंबियांसाठीही आधारवड आहे. त्यांच्या प्रयत्नांमुळे रिक्षा चालकांना न्याय मिळवून देण्यात यश आले आहे. या उपक्रमामुळे वाहतूक क्षेत्रातील एकजूट वाढेल असा विश्वास नरोटे यांनी व्यक्त केला. याप्रसंगी मंचावर रिफाह फाउंडेशनचे अध्यक्ष फैयाज सय्यद, वारिस कुडले, zameershaikh, आप्पा लंगोटे, महिपती पवार, श्री पारखे, शफी पटेल, लाड नदाफ, हजरत शेख, अहमद बाबा, सलाउद्दीन शेख, zameershaikh, इब्राहिम जमादार, अल्ताफ पटेल, अयाज शेख, गणी पठाण, आरिस कुरेशी, मुन्ना बेलीफ, हाजी खालिद, दौला कुमठे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. इलियास सिद्दीकी यांनी सूत्रसंचालन केले. चालकांच्या कार्याचा गौरव करणारा हा समारंभ उपस्थितांसाठी प्रेरणादायी ठरला. याप्रसंगी सर्व प्रवर्गातील चालक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. चालकरत्न पुरस्काराने सन्मानित माळशिरस येथील महिला रिक्षा चालक सारिका सुळे यांनी आपली भावनिक प्रतिक्रिया व्यक्त केली. त्या म्हणाल्या, पतीचे निधन झाल्यानंतर मी रिक्षाची स्टेअरिंग हातात घेतली आणि मुंबईच्या रस्त्यावर मी रिक्षा चालवली. हा पुरस्कार माझ्यासाठी केवळ एक सन्मान नाही, तर माझ्या कुटुंब आणि सर्व रिक्षा चालक बहिणींसाठी एक मोठी प्रेरणा आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रदीप शिंगे, लाडजी नदाफ, इम्रान शेख, हजरत शेख, इरफान कल्याणी, अल्लाबक्ष शेख, देवीदास कोळी, शंकर राऊत, रमेश बनसोडे, मनोहर खांडेकर, नागेश वाघमारे, आसिफ शेख, अफसर शेख, गौस शेख, असलम शेख, सालेख हाजी साब, फिरोज तांबोळी, जुबेर शेख, मिनाज बागवान आदींनी परिश्रम घेतले.
नमस्ते, माझं नाव सारिका सुळे. मला आज चालकरत्न पुरस्कार मिळालाय. खूप म्हणजे अभिमान वाटतोय. आज बोलायलाही शब्द फुटत नाहीये. मी एका रिक्षावाल्याची बायको, मी रिक्षावाल्याची बायको बनून मी वसई नालासोपारला गेले. माझ्या मिस्टरांचं निधन अगदी 5 ते 6 वर्षाच्या काळातच मिस्टरांचं निधन झालं. 2 मुलं पदरात, मुलांना सांभाळायचं कसं? तर मी तेच माझ्या मिस्टरांच्या रिक्षाची किक मारली आणि रिक्षा चालवायला सुरुवात केली. पहाटेच्या वेळी रिक्षा काढायची, कारण रस्ते खाली असायचे. मुंबई, वसई, नालासोपारा ह्या ठिकाणी तुम्हालाही माहिती आहे की गर्दीचं किती ठिकाण असतं. अशा ठिकाणी धाडस केलं. 2015 ते 2020 पर्यंत मी त्या ठिकाणी रिक्षा चालवली. आज माझा मुलगा इंजिनियर सारख्या उच्च पदावरती शिकत आहे, माझी मुलगी डॉक्टर शिकत आहे आणि मी 5 वर्ष रिक्षा चालवून माझं स्वतःचं शिक्षण पूर्ण केलं आणि रिक्षावाली सारिका आज मी वेटनरी डॉक्टर म्हणून काम माळशिरस भागात करत आहे. मला खूप अभिमान वाटतो की माझ्या तालुक्याला येऊन हा मी पुरस्कार मिळवलेला आहे. खूप खूप मी आभार मानते. वाहतूक संघटना संयुक्त महासंघ महाराष्ट्र राज्य चालक रत्न पुरस्कार देऊन मला सन्मानित केल्याबद्दल मी खूप पुन्हा एकदा तुमचा आभार मानते.
यांच्या उपस्थितीमध्ये आज महाराष्ट्र राज्यामधले जवळपास 22 जिल्ह्यातून आज सोलापुरात लोक आले, चालक बांधव आले, चालक भगिनी आले. वाहतूक संघटना संयुक्त महासंघाची स्थापना एक छोट्यासे शास्त्रीनगर भागातून निर्माण केलेली एक संघटना. जेव्हा नाव सुचत नव्हतं तेव्हा आम्ही विचार करत होतो की असे कोणतं नाव द्यायला पाहिजे ज्यामुळे सर्व चालक यामध्ये सामील व्हायला पाहिजे आणि सर्व जाती धर्माचे यामध्ये सामील व्हायला पाहिजे. तर तेव्हा आम्ही वाहतूक संघटना म्हणजे जेवढेही वाहतूकदार आहेत, जेवढेही चालक आहेत, ते सर्व चालक आमच्या वाहतूक संघटनामध्ये येतील आणि संयुक्त या सर्व संघटना जे जे चालकांसाठी काम करत आहे त्या सर्व संघटनांना आम्ही सामील करून घेणार आणि त्यानंतर महासंघ तयार करू. या प्रकारे आम्ही वाहतूक संघटना संयुक्त महासंघाची स्थापना केली. आज जवळपास 19 जिल्ह्यामध्ये महासंघाचे काम चालू आहे आणि फक्त सोलापूर शहरात 5000 पेक्षा जास्त सभासद आम्ही बनवलेले आहे. महासंघाची विचारसरणी जी आहे, महासंघ फक्त एकच विचार करते की चालकांची उन्नती कशी व्हायला पाहिजे. आजपर्यंत आपण जे संघटना बघितली, जेव्हा जेही संघटना चालकांविषयी काम करत आहे ते फक्त दोनच विषयामध्ये काम करत आहे, एक तर वाहतूक शाखेसाठी किंवा RTO प्रादेशिक परिवहन खात्यासाठी जे तुमची अडीअडचणी येतात, वाहतूक शाखे आणि परिवहन खात्याअंतर्गत जे अडचणी येतात तेच फक्त सोडवण्याचं काम संघटना करतात. पण महासंघाचे एक ध्येय आहे की आपल्या जीवनात येणारे सर्व संघर्ष आणि जेवढे तुमचे अडीअडचणी आहेत ते अडीअडचण सोडवण्याचं काम महासंघ करत आहे. आणि त्यानिमित्ताने महासंघाने वेळोवेळी जेव्हाही चालकांवर अन्याय झाला, चालकांवर जेव्हा सरकारने दाबण्याचा प्रयत्न केला तेव्हा महासंघाने उठून पूर्ण राज्यभरात आंदोलन केले. आपल्याला माहीत असेल सर्वप्रथम हिट अँड रन कायदा, ज्यामध्ये ट्रक चालकांना 7 वर्षाची शिक्षा आणि 10 लाखाचा दंड होता, असा हिट अँड रन कायदा जे जुलमी कायदा होता, या कायद्याविरोधात महाराष्ट्रात सर्वप्रथम आंदोलन करणारा फक्त महासंघच आहे. महासंघाने हैदराबाद रोडवर जवळपास 18 ते 20 किलोमीटर रस्ता जाम करून सरकारला दाखवून दिले की महासंघ तुमचे हे धोरणाविरोधात आहे आणि तुम्हाला हे पाठीमागे घ्यावंच लागेल, आणि अवघ्या 48 दिवसात हे कायदा रद्द करण्यात आला. हे महासंघाचं काम होतं. त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल, गेल्या वर्षीच आपण 50 रुपये जुलमी दंडाविषयी आपण खूप 50 दिवस सलग आंदोलने केले, ज्यामध्ये 2000 कोटी महाराष्ट्रात चालकांवर दंड होता, ते दंड आपण माफ करून घेतले, आज ते थकीत आहे. तर अशा प्रकारे अनेक काम महासंघ करण्याचा प्रयत्न करत आहे. महासंघ फक्त रस्त्यावरच नाही, महासंघ तुमच्यासाठी, चालकांच्या हितासाठी, चालकांच्या कल्याणासाठी, चालकांच्या उन्नतीसाठी महासंघने महासंघ बिनव्याजी सोसायटीची स्थापना केली. आज जवळपास 2 वर्षात त्या सोसायटीमध्ये 15 लाखपेक्षा जास्त उलाढाल केली आणि 100 पेक्षा जास्त सभासदांना कर्ज दिले. अशा प्रकारे आपल्या आर्थिक अडचणीसाठी महासंघ तत्पर आहे, महासंघ तुमच्या पाठीशी आहे. आज आमचे जमीरभाई माझे मोठे बंधू, जे प्रत्येक माझे आंदोलनामध्ये, माझ्या कार्यक्रमामध्ये माझ्या सोबत आहे, माझ्या खांद्याचे खांदे लावून माझ्या सोबत असतात. त्यांना माहीत आहे की आम्ही जेव्हा आंदोलन करतो तेव्हा आंदोलन महासंघात असतं, पण ते प्रभाव कसं करायचं सरकारवर हे आम्ही दाखवून देतो. आणि महासंघ आजपर्यंत फक्त चालकांची उन्नती बघितले आणि आपणही महासंघ सोबत जुडले, याबद्दल आपला खूप खूप आभार आणि अभिनंदन. पण याचबरोबर आजचा काळ जे आहे आधुनिक आहे, आपल्याला स्टॉपवर थांबून भाडे घेणं शक्य नाही. आज तुम्ही बघितलं असेल, महाराष्ट्रामध्ये बाहेरचे कंपन्या, विदेशी कंपन्या, जे ओला उबेर कंपन्या आहेत, ते कंपन्या येऊन आज चालकांकडून 20-20, 25-25, 30-30% पर्यंत तुमचा भाडा काढून ते कमिशन बेसिसवर तुमच्याकडून पैसे उकळण्यात काम केलेलं आहे. असे ओला उबेर जे आज पुण्याचे संघटना म्हणा, मुंबईची संघटना म्हणा, त्याच्या विरोधात याचिका दाखल केलेली आहे, आंदोलन केलेले आहे. पण हे याचा उपाय नाही, आपल्याला पण आधुनिक होणं गरजेचं आहे. त्यासाठीच वाहतूक संघटना संयुक्त महासंघ आज घोषणा करते की आपण माझी रिक्षा हे टॅक्सी ॲप लॉन्च करणार आहे येणारे जवळच एक महिन्यात. आणि या माझी रिक्षाचा उद्देश एकच असणार आहे, ज्या प्रकारे सहकार खातं चालू असतात, सहकारी बँक असतात, त्याच प्रकारे आपल्या सभासदाच्या माध्यमातून आपल्या सभासदांना घेऊन आपण माझी रिक्षा ॲप लॉन्च करून त्यामध्ये होणारा प्रॉफिट हे महासंघासाठी आणि आपल्या सभासदासाठी ठेवणार आहे.
असणार आहे, त्याच्या ऑफिस लोकलमध्ये असणार आहे. त्याचबरोबर या ॲपमधून चालकांना विम्याची सोय आहे, चालकांचे अपघात विमा आणि शैक्षणिक त्यांच्या पाल्यांसाठी शैक्षणिक विम्याचीही सोय या ॲपच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. हे ॲप महासंघाने स्वबळावर आणि स्वतःची पैशाने हे ॲप चालू करण्याचा निर्धार केलेला आहे, फक्त आपले सभासदांची आणि आपले पदाधिकाऱ्यांचे बळावर. आज या ॲपची जे जमीन आहे ते सोलापूर असेल, पण येणाऱ्या काळात आपण सर्व गवाह असेल की पूर्ण महाराष्ट्रभर हे ॲप आहे ना वापरण्यात येईल. तर या ॲपची माध्यमातून चालकांना आम्ही महासंघाच्या मार्फत एक हमी देतो की प्रत्येक चालक जे हे ॲप वापरणार आहे त्याला कमीत कमी दिवसाला 1000 रुपयाचा व्यापार, 1000 रुपयाचा धंदा त्याला ह्या ॲप माध्यमातून मिळणारच म्हणजे मिळणारच. हे महासंघाची गॅरंटी आहे. आणि महासंघ फक्त तुमच्यासाठी, महासंघाने वेळोवेळी बघितलेलं आहे की चालकांना जे कष्ट झालेलं आहे, चालकांचे जे अडीअडचण आहे ते कसं सोडवायचं आणि ते सोडवताना आम्हाला जे अडीअडचण येईल असे अडीअडचण साठी आमचे मोठे बंधू इरफान शेख आहे जे सत्तेमध्ये आणि अजितदादाकडचे खूप जवळचे, अजितदादांचे खूप जवळचे माणूस आहे आणि बाकीचे आमचे जे इथं मंत्रिमंडळी बसलेले जे लोक चालकांसाठी काम करण्याचे इच्छुक आहे असे लोकांना आमची विनंती आहे की आम्ही असे जे प्रस्ताव देत आहे त्यामध्ये जर गव्हर्नमेंटतर्फे जी मदत मिळेल आणि जे अडीअडचण गव्हर्नमेंटमधून सोडवण्यात येईल तर मला नक्कीच खात्री येईल की आपण सत्ताधारी आहे तर तुम्ही हे आम्हाला जे अडीअडचण येणार आहे ते अडीअडचण सोडवून देतील. आणि आज चालक रत्न पुरस्काराबद्दल महाराष्ट्रातून आलेले सर्व चालक बांधव आणि विशेष म्हणजे इथं औरंगाबाद, धुलिया, नांदेड, पुणा, मुंबई एवढे लांबून आलेले आमचे सर्व चालक बांधव आणि ST चालक. महासंघ हे जे आहे फक्त रिक्षा चालकांपुरता नाही, महासंघ हे प्रत्येक चालकासोबत आहे हे दाखवण्यासाठी महासंघाने आपले चालक कॅटेगरीची 4 विभागणी केलेली आहे. त्यामध्ये प्रवासी वाहतूक, माल वाहतूक, विद्यार्थी वाहतूक आणि महासंघ हे सर्व चालकांचे जे अडीअडचण आहे ते सोडवण्याचं काम महासंघ करत आहे. आणि आपण पूर्ण राज्यभरातून आलेले सर्व चालक बांधवांना चालक दिनाचे खूप खूप शुभेच्छा. आणि आपल्याला मला अभिमान आहे की मी आपणास पुरस्कार देत आहे. का म्हणजे आपल्याला आपले काम आणि आपले कर्तव्य आपण जे केलेले आहे, आपण जे प्रस्तावामध्ये मांडलेले आहे त्याबद्दल मला असं वाटतं की आमचा संघ छोटा पडेल की आपल्या कामाच्या समोर. का यामध्ये कित्येक चालक असे आहेत ज्यांनी एवढे मोठे मोठे काम केलेले, ज्यांना आता आमचे जाधव पाटील साहेब यांनी एक चालक पासून काम सुरू केले, आज उद्योगपती झालेले, आज ते सभापतीचं काम देखील केलेले, राजकीय व्यासपीठावर त्यांची चर्चा झालेली आहे. असे अनेक चालक आहेत जे चालकांनी समाजामध्ये खूप चांगल्या प्रकारे काम केले आणि त्यांचा मान आणि त्यांचा सन्मान आम्ही करत आहे, याबद्दल आम्हाला अभिमान आहे. या दोन शब्द बोलून मी माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
रिक्षा चालक संघटना काम करत असताना कधी आपण महाराष्ट्रात फेमस झालात, महाराष्ट्रातले चालक मालक या ठिकाणी आलेले आहेत. राज्य शासनाने 2020-21ला रिक्षा चालक संघटना पुरस्कार जाहीर केला. गेले 4-5 वर्ष आपण हा कार्यक्रम सातत्याने करता. आम्हाला अभिमान आहे की थोडी माहिती घेतली, कोण गोंदियावरून आलंय, कोण जालन्यावरून आलंय, कोण पुण्यावरून आलंय, कोण मुंबईवरून आलंय. पण एवढ्या लांबून लोक आले, हो एवढ्या लांबून आले, त्यांची राहण्याची जेवण्याची झाल्यावर जेवण्याची व्यवस्था आपल्या संघटनेकडनं करता. आज जो पुरस्कार आहे जवळजवळ 60 लोकांना या ठिकाणी पुरस्कार देणार आहे. हे 60 लोक पासलेटी किंवा तुम्ही काढलेले नाही, ज्याचं काम आहे, जे आयुष्यभर काबाड कष्ट केलाय, आयुष्यभर आपला काय ड्रेस कोड घातलेलं ओळखून रिक्षा चालक आहे. आम्ही पाठ कधी रेल्वेने आलं तर काय रिक्षा चालक एवढे प्रामाणिक आहेत की न सांगता बरोबर घरी नेऊन सोडतात. अशा लोकांचं नेतृत्व रियाज तुम्ही करता की दबलेला घटक आहे. चांगल्या संघटनेचा अध्यक्ष चांगल्या पदाचं काम करणं हे वेगळं आहे, पण इथं तुम्हाला कोणी मदत करणार नाही, कुठला फंडिंग नाही, तुम्हाला कोण पैसे देणार नाही, किंवा फार मोठी युनियन आहे युनियनकडनं पैसे, असं काय नाही. इथं खिशातले पैसे घालून हे समाजसेवा करण्याचं एक आपण ध्येय ह्या ठिकाणी घेतलेलं. मी मुद्दाम विचारलो, 3 महिला आमच्या पुढे बसल्यात, हे तिन्ही चालक आहेत का? रियाज म्हणले हा तिन्ही महिला चालक आहेत, तुम्हाला देखील सलाम.
शेवटी नोकरीच्या मागे न लागता आपल्या स्वतःच्या पायावर उभारणं, आपला परपंच चालवणं, आपला आईबापाला सांभाळणं, घरच्या लोकांना बळ देण्यासाठी सत्कार करता, त्याबद्दल रियाजभाई तुमचं मनापासून अभिनंदन. हे एवढे लोक या ठिकाणी जमल्यात. काही ठिकाणी मी हुतात्मा स्मृती मंदिरला बाहेर जाताना बघतो की फार कार असतात, फोर व्हीलर असतात, पण इथं बाहेर बघितलं सगळ्या टू व्हीलर, सगळ्या रिक्षाच आहेत. तर रिक्षा संघटनेने आज रिक्षा ह्या ठिकाणी घेऊन आल्या आहेत. तेच आपल्यासाठी कार आहे, तेच आपल्यासाठी कोटीची गाडी आहे. शेवटला आपलं पोट त्यावर आहे, आपला आधार ते आहे, आपला कणा आहे. रिक्षा म्हणजे तुमचा सगळ्यांचा संसार आहे. आणि हेच लोक खऱ्या अर्थाने प्रामाणिक असतात. कुमबाई परवा मी एका संस्थेमध्ये गेलो होतो, अनाथ आश्रममध्ये गेलो होतो. त्या अनाथ आश्रममध्ये रियाजभाई एक महिला बाहेर जायची, आत यायची, बाहेर जायची, आत यायची. मग मी त्या चंद्रिका चव्हाण ताईला विचारलं, ही महिला बाहेर का जाते, आत का जाते? तर त्या महिलेला, आईला आज देखील वाटतं की माझे मुलं मला घ्यायला येते. मी मुद्दाम विचारलं, हे कोण आहे? हो, एक मुलगा शिक्षक आहे, एक मुलगा डॉक्टर आहे. म्हणजे जे असे लोक आई वडिलांना सांभाळणार, पण हे लोक प्रामाणिक आहेत, आपल्या आई वडिलांना आपल्या घराला सांभाळतात. मी कित्येक रिक्षा चालकाचं बघितलं, रिक्षामध्ये काय विसरलं तर पोलीस चौकीमध्ये जाऊन जातात, देतात. रिक्षामध्ये जिथं उतरला परत येऊन अजून ते सामान परत जातात. त्यामध्ये काय पैसा आहे, काय आड काय, काय सोनं नाही, हे कधीही आपला रिक्षा चालक विचार करत नाही. जे सामान आहे ते परत नेऊन देण्याचं देखील हे लोक प्रामाणिक काम करतात. त्यामुळे तुम्हाला आयुष्यात काय कम पडणार नाही, लाजाच नाही, जे हातात काम मिळतं ते करायचं. आणि असं तुम्ही नेतृत्व करता. एक चांगल्या कार्यक्रमाला तुम्ही मला बोलवलात, अतिशय सुंदर आणि चांगला कार्यक्रम आहे. शेवटी हे जे लोक आहेत साहेब, रात्री 11-12 वाजता ज्यावेळेस महिला डिलिव्हरी होतात, हॉस्पिटलला कुठं जायचं असतंय, पहिला गल्ली किंवा चाळीत आवाज, रिक्षावाला कोण आहे बघा, रिक्षावाला कोण बघा, हे फार महत्वाचं लक्षात ठेवा. त्यामुळे प्रत्येक भागात रिक्षावाला पाहिजेच. जेव्हा अशी घटना येते, एखाद्याला अटॅक आहे, दवाखान्यात न्यायचा आहे, तर पहिला म्हणतात रिक्षावाल्याला बघा. आणि जर आपण बाहेर गावून होतो, उतरल्यावर पहिले रिक्षावाला आहे का बघतो बघतो. तर रिक्षा चालक हे फार महत्वाचे आहेत, एक समाजातला मोठा घटक आहे. आणि अशा लोकांना आपण ह्या ठिकाणी बोलून त्याला रिक्षा चालक हा रत्न पुरस्कार देता, त्यांच्या देखील पाठीवर शबासकीचा ह्या ठिकाणी हात देता, हे फार आज महत्वाचं आहे. त्यामुळे हे अनेक वेळा इथं आलो, अनेक पक्षाच्या कार्यक्रम आलो, संघटने कार्यक्रम आलो, पण एवढं फुल एकदम टोकापर्यंत कधी लोक मी बघितलं नाही. म्हणजे खऱ्या अर्थानं एक स्फूर्त आणि चांगला कार्यक्रम तुम्ही हातात घेतलात. हे अशा लोकांचे पुण्य घ्या, आयुष्यात रेल्वे तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. मी अनेक संघटना बघितल्या, ज्यांना कोण नाही अशा लोकांचं लोक आज काम करतात, आधार देतात. हॉस्पिटलचं असेल, अनेक मोठ्या ट्रस्ट बघितल्या. आपण म्हणतो देव आहे का नाही, पण देव कोण बघितला नाही, माणसात देव एवढा लक्ष वाटतं. ह्या ठिकाणी एवढे जे आलेत ना, हे तुमच्या हातावर आलेले आहेत. आम्ही बी एवढी गर्दी गोळा करू शकत नाही. हे तुमच्यावर प्रेम आहे, तुमच्यावर एवढा मोठा प्रचंड विश्वास आहे, म्हणून जालना असेल, मुंबई असेल, पुणे असेल, आपण जाऊन पुणे मुंबईला जाऊन सत्कार घेऊ शकतो, पण हे लोक सोलापूर शहरात येऊन सत्कार घेतात, हे फार महत्वाचं आहे. त्यामुळं तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. खासदार प्रणिती यांच्या माध्यमातून देखील कुठली अडचण असेल, मी शहराचा अध्यक्ष आहे, कुठलंही काम असेल, RTO असेल, पोलीस खात्याचं असेल, मला माहित आहे तुम्हाला किती त्रास आहे. माझ्या इथे रिक्षा चालक आहेत, किती वर्ष झाली, लायसन आहे का, धूरच येत आहे, इतकं प्रॉब्लेम आहे रिक्षा चालकाला. पण ठीक आहे, तुमच्यासारखे लोक आहेत म्हणून हे सगळं चाललेलं आहे. निश्चित ह्याच्या पुढे देखील असंच आयुष्यात काम करा. यांचे दुवा, यांचे साथ, यांचे आशीर्वाद तुमच्या मुलाबाळाला मिळतील. एक काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून आपण मला बोलवलं, एक मित्र म्हणून बोलवलात, तुमच्या कायम माझा पक्ष मी तुमच्या पाठीशी राहतो एवढं त्या ठिकाणी बोलतो. आपण मला चांगल्या कार्यक्रमाला बोलवलात त्याबद्दल आपला आभार व्यक्त करतो. हे प्रहार संघटनेचं काम करतात, तुमचं देखील काम असंच आहे. गोरगरिबाचं आज बच्चू कड्यांचा मी सकाळी पेपरला फोटो बघितलो, तुमच्या देखील असेच आहे, तळागाळातल्या लोकांना घेऊन आलेले येत आहेत आणि असे संघटना काम करतात म्हणूनच लोकांना आधार धीर मिळतो. तर तुम्हाला देखील मनापासून शुभेच्छा. रियाजभाई, तुम्हाला देखील आणि संघटनेला महाराष्ट्रातून आपण आलात त्याबद्दल तुमचं सोलापूर शहरामध्ये स्वागत करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.